तुम्हाला माहीत आहे का strong लोक शांत का असतात? शांत माणसाला कधीच कमजोर समजू नका, कारण जेव्हा तो बोलतो तेव्हा इतिहास बदलतो. आपल्या आजूबाजूला काही लोक खूप शांत असतात. ना ते वाद घालतात, ना स्वतःचं सामर्थ्य दाखवत फिरतात. पण वेळ आली की तेच लोक सगळ्यांना आश्चर्य देतात. आज आपण जाणून घेणार आहोत, strong लोक शांत का असतात, त्यांच्या सायलेन्समध्ये नेमकं काय लपलेलं आहे. काही लोक आयुष्यात खूप शांत दिसतात. ते वाद घालत नाहीत, स्वतःचं मोठेपण सांगत फिरत नाहीत आणि प्रत्येक वेळी आपली बाजू सिद्ध करण्यासाठी धडपड करत नाहीत. अनेकांना वाटतं, हा माणूस कदाचित घाबरट असेल, कमजोर असेल किंवा त्याच्यात आत्मविश्वास नसेल. पण खरा strong माणूस नेमका याच्या उलट असतो. त्याला माहीत असतं की आपली किंमत इतरांना ओरडून सांगायची नाही, ती वेळ आल्यावर कृतीतून दिसते. तो शांत दिसतो कारण त्याचं मन स्थिर असतं. त्याला प्रत्येक लहान गोष्टीवर रिॲक्ट करण्याची गरज वाटत नाही, कारण त्याचं लक्ष मोठं असतं. शांत राहणारा माणूस काहीच करत नाही असं नसतं. उलट तो सर्वात जास्त काम करत असतो, पण आतून. तो लोकांना ऑब्झर्व करतो, परिस्थिती वाचतो, कोण आपला आहे, कोण फक्त नावापुरतं आहे हे समजून घेतो. तो उगाचच बोलून आपली स्ट्रॅटेजी बाहेर काढत नाही. अनेक लोक लाऊड असतात, शो करतात, पण strong माणूस प्लॅनिंग करतो. जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा त्याची एकच चाल पूर्ण खेळ फिरवते. म्हणून त्याचं silence म्हणजे कमजोरी नाही, तर ती तयारी असते. लोक चुकीचा अंदाज का लावतात? जगाला आवाज आवडतो. तो जास्त बोलतो, तो स्वतःची जाहिरात करतो, तो powerful वाटतो. पण इतिहास बघ, मोठे बदल नेहमी शांत लोकांनीच केले, कारण ते रिॲक्शनमध्ये नाही तर डायरेक्शनमध्ये काम करतात. लोक शांत माणसाला इग्नोर करतात, कमी समजतात आणि तिथेच चूक करतात, कारण तोपर्यंत strong माणूस स्वतःला तयार करत असतो आणि जेव्हा तो उभा राहतो तेव्हा इतरांकडं उत्तर नसतं.
खरी ताकद कुठं असते? खरी ताकद आवाजात नसते, ती नियंत्रणात असते. राग आला तरी स्वतःला शांत ठेवणं, अपमान झाला तरी संयम ठेवणं आणि वेळ येईपर्यंत स्वतःला रोखून ठेवणं हे प्रत्येकाला जमत नाही. स्ट्रॉंग माणूस स्वतःच्या भावना कंट्रोल करू शकतो, म्हणून तो वेगळा असतो. त्याला माहीत असतं की आयुष्य मॅरेथॉन आहे, छोटा रेस नाही. आज उत्तर दिलं नाही म्हणून तो हरत नाही. तो मोठ्या विजयासाठी एनर्जी वाचवत असतो.
म्हणून पुढच्या वेळी एखादा शांत माणूस दिसला तर त्याला कमजोर समजू नका. कदाचित तो बोलत नाही कारण त्याला सिद्ध करण्याची गरज नाही. त्याला माहीत आहे, योग्य वेळ आली की त्याची कामं बोलतील आणि त्या दिवशी आवाज करणारे लोक फक्त बघत राहतील. म्हणून आयुष्यात कोणालाही कमी समजू नका, कारण काही लोक आवाजाने नाही, कृतीने जग जिंकतात. जर तुम्हालाही अशा स्ट्रॉंग माइंडसेटचा भाग व्हायचं असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आज आपण बोललो शांत ताकदीबद्दल. मोरल ऑफ the story: खरी ताकद ओरडण्यात नसते, ती योग्य वेळ येईपर्यंत शांत राहण्यात असते.